उखाड फेको, उखाड फेको! अरे उखाड फेको, उखाड फेको! उखाड फेको, उखाड फेको! बजरंग दल मैदान में! बजरंग दल मैदान में! जय श्रीराम, जय हनुमान, जय वीर बजरंगी!
छत्रपती संभाजी महाराज यांच्या सन्मानार्थ बजरंग दल मैदानात घोषणा देण्यात आल्यात. उझबेकी परकीय आक्रमकाच बाबर याचा वंशज क्रूरकर्मा औरंगजेब याची कबर छत्रपती संभाजी महाराज नगर या शहरात आहे. वास्तविक औरंग्या अहिल्यादेवी नगर येथे मेला आणि नंतर त्याचं प्रेत काढून ते छत्रपती संभाजीनगर येथे पुरलं. त्या ठिकाणी त्याची कबर करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज नगर या शहरातील हिंदू द्वेष्टा क्रूरकर्मा औरंग्याची कबर हटवणं या मागणीचं निवेदन मुख्यमंत्री devendra फडणवीस आणि जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना देण्यात आलंय. याप्रसंगी विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे maharashtra गोवा क्षेत्राचे संयोजक विवेक कुलकर्णी, माजी जिल्हा मंत्री गजेंद्र सोनवणे, जिल्हा मंत्री अनिल जोशी, जिल्हा सहमंत्री शरदराव नगरकर, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अमोल भांबरकर, बजरंग दलाचे जिल्हा सहसंयोजक साहिल पवार, शहर मंत्री श्रीकांत नांदापूरकर, मिलिंद मोभारकर, मुकुल गंधे, नगर तालुका प्रखंड मंत्री विश्वास बेरड, देविदास मुदगल, दिनेश जोशी, भागवत कुरधने, गणेश कराळे, उत्कर्ष गीते, वीरेंद्र शिंदे, नाना मोरे, सचिन पळशीकर, योगेश राऊत, मनोहर भाकरे, दिनेश हिरगुडे, दिनेश दातरंगे, सत्यम गुजर, ऋषी जुमेवाले वारनोक आदींसह विश्व हिंदू परिषद, बजरंग दल तसेच हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. हिंदुद्वेषी औरंगजेबानं शीख गुरु तेग बहादूर यांची क्रूर हत्या केली. शीख गुरु गोविंद सिंग यांच्या दोन बाल साहेबजाद्यांना ते केवळ मुस्लिम होत नाही म्हणून त्यांना भिंतीत जिवंतपणी मारण्यात आले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची क्रूर पद्धतीनं त्याचं वर्णन करता येणार नाही अशी भयंकर यातनामय हत्या केली. श्री काशी विश्वेश्वराचं मंदिर यानं फोडलं. मथुरेला असणाऱ्या सुंदर मंदिराचा यानंच विध्वंस केला. सोरटी सोमनाथाचं मंदिर पुन्हा एकदा यानंच फोडलं. त्र्यंबकेश्वर मंदिर, जेजुरीगड यावर हल्ले केले. हजारो हिंदूंच्या प्रेतांच्या राशी गावाबाहेर रचून हिंदूंची भयानक क्रूर कत्तल केली. छत्रपती शाहू महाराज यांचे अनेक वेळा धर्म परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला.
हिंदूंचे मोठ्या प्रमाणावर धर्मांतरण केलं. अशा क्रूरकर्मा आणि आततायी औरंगजेबाचे कुठलेही स्मारक अथवा कबर ही पूर्णपणे स्वतंत्र भारत देशात गुलामीचेच अनंत यातनांचे प्रतीक आहे. त्यामुळे ही कबर पूर्णपणे नष्ट करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तसेच हे न झाल्यास पूर्वसूचित करून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल हिंदू समाजासोबत छत्रपती संभाजीनगरकडे कारसेवेसाठी कूच करतील व औरंग्याची कबर उद्ध्वस्त करतील असा इशारा बजरंग दलाच्या वतीनं देण्यात आलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.